एका छोट्याशा गावात सगळीकडे हिरवीगार शेती आणि झाडे होती. त्याच गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याकडे थोडीशी शेती होती, पण तो खूप मेहनती होता. त्यांच्या शेताच्या बांधावर एक मोठे झाड होते. त्या झाडावर एक चिमणी राहत होती. ती चिमणी खूप हुशार आणि दयाळू होती. त्या गावात यावर्षी पाऊस अजिबात पडला नाही. सूर्य आग ओकत होता. शेतकऱ्याची पिके सुकू लागली. तो गरीब शेतकरी रोज शेतात जाऊन चिंतेने उभा राहायचा आणि देवाकडे प्रार्थना करायचा. हे सगळे चिमणी शांतपणे झाडावर बसून पाहत होती. तिला शेतकऱ्याची कीव आली. एके दिवशी चिमणीने ठरवले, मी या शेतकऱ्याला काहीतरी मदत करणार. ती गावाबाहेर असणाऱ्या एका विहिरीजवळ गेली. आपल्या चोचीत पाण्याचे छोटे छोटे थेंब घेऊन ती शेतात परत आली. ती चिमणी ते थेंब थेंब पाणी पिकांवर टाकू लागली. दररोज पूर्ण दिवस ती तेच काम करायची. विहिरीवर जायची, चोचीत पाणी भरून शेतात यायची आणि ते थेंब थेंब पाणी पिकावर टाकायची. तिची चोच थकायची, पंख दमायचे, पण तिने हार मानली नाही. हळूहळू काही रोपे हिरवीगार दिसू लागली. शेतकऱ्याला आश्चर्य वाटले. त्याने आजूबाजूला पाहिले तेव्हा त्याला एक चिमणी पिकांना आपल्या चोचीतून पाणी टाकताना दिसली. शेतकऱ्याला चिमणीची मेहनत दिसली. हे बघून त्या शेतकऱ्याचे डोळे भरून आले. शेतकऱ्याने त्या झाडावर चिमणीसाठी पाण्याचे छोटे भांडे आणि दाणे ठेवले. चिमणी आनंदाने चिवचिव करू लागली. त्यावर्षी शेतकऱ्याचे थोडे तरी पीक वाचले. शेतकरी आणि चिमणी यांच्यात एक सुंदर मैत्री तयार झाली. तात्पर्य, मनापासून केलेली लहानशी मदतसुद्धा मोठा बदल घडवू शकते. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.